भारतीय जनता पार्टीमध्ये जवळजवळ सगळे समाविष्ट होतील अशा पद्धतीची परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. अहो, तुम्ही एक विचार करा की जो प्रमुख नेता आहे, काँग्रेस पक्षाचा प्रमुख नेता जो आहे तो आता राष्ट्रवादीमध्ये जर का निघाला असेल अजितदादा गटामध्ये, तर मग काय अवस्था झाली इथं. आणि त्यामुळं आता भाजपशिवाय भवितव्य इथं कार्यकर्त्यांना नाही, हे कार्यकर्त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि या शंकरराव भाऊंसारखा जर का प्रमुख नेता भारतीय जनता पार्टीमध्ये येत असेल तर तुम्ही त्याच्यावरून ओळखा की आता पुढं काय काय होणार आहे. म्हणजे आता हा प्रवेश झाल्यानंतर येणाऱ्या 6 महिन्यामध्ये अजून आम्ही 2-3 वेळेला शिवेंद्र बाबांची वेळ घेऊ आणि राहिलेले जे सगळे लोक आहेत त्यांची वाट चुकली आहे, ते चुकीच्या ठिकाणी आहे, ते सगळे आम्ही आता भारतीय जनता पार्टीमध्ये घेऊन चांगल्या विचारानं भविष्यकाळामध्ये काम करण्याच्या बाबतीमधला आम्ही प्रयत्न करू.
कराड दक्षिणमध्ये उदय पाटील अजितदादा गटात प्रवेश करतील असं.
आता भारतीय जनता पार्टीमय हा मतदारसंघ करण्याची जबाबदारी माझ्यावर लोकांनी सोपवलेली आहे. त्यामुळे हा मतदारसंघ आपण पूर्णपणे भगवा करण्याच्या बाबतीमधलं काम सुरू केलेलं आहे, त्याला यश मिळतंय. आणि त्यामुळे आता सगळेच लोक मित्रपक्षामध्ये असला तर शेवटी आमच्याबरोबरच काम करायला लागेल ना. आता काय, आता शिवेंद्र बाबांनी आता काय सांगितलं की महायुतीच्या सरकारमध्ये सगळ्यांनी एका विचारानं काम करायला लागतं, त्यामुळे आता जे मित्रपक्षात आहेत त्यांनी पण एकत्रच करावं लागेल ना काम.
ओके.